हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shree swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुरुपौर्णिमेला आपल्याला घरात दोन वस्तू आणायच्या आहे आणि त्या अगदी छोट्या वस्तू आहेत. तर या वस्तू आपण या दिवशी आणल्याने आपल्या घरामध्ये चहूबाजूने घरात पैसा येईल आणि आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. तर कोणत्या दोन वस्तू आणायच्या आहे तर त्याविषयीची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर बघा, 21 जुलै वार रविवारला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्हीही तिथी येत असतात. तर या पौर्णिमेचं म्हणजेच प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर गुरुपौर्णिमा ही तिथी अतिशय पवित्र आणि शुभ तिथी असते आणि या गुरुपौर्णिमा तिथीला खूप महत्त्व असतं. तर गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित असते आणि या दिवशी खरं तर गुरूंची सेवा पूजा केल्याने आपल्याला पुण्यफल प्राप्ती मिळते. तर बघा, या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा या नावाने देखील ओळखल्या जाते आणि या दिवशी व्यास यांची जयंती देखील साजरी केल्या जात असते. तर गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे एक ज्ञान आपल्याला सांगत असतात. त्याचबरोबर या जगामध्ये गुरूंची एक मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्याचं आणि योग्य ती दिशा दाखवण्याचं काम सुद्धा करत असतात. त्यामुळे मनुष्याने जीवनामध्ये आल्यावरती गुरु हा केलाच पाहिजे. तर धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान हे देवापेक्षाही वरचे आहेत. तर यासाठी जगामध्ये गुरु असणे हे देखील अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील अंधार हा आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनानेच दूर होत असतो. त्यामुळे ही गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित मानल्या जाते. यामुळे या दिवशी आपल्याकडनं होईल तेवढी सेवा आपण आपल्या गुरूंची करावी. तर म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवाला गुरु मानत असाल त्या देवांची आवर्जून सेवा करायची आहे. आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीच्या सेवेसाठी देखील अतिशय महत्त्व मानली जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते. आणि या दिवशी जर आपण काही छोटे मोठे उपाय तोडगे केले तर ते देखील माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असतात.
तर त्यामुळे आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू अवश्य आणायची आहे. तर ही एक वस्तू घरामध्ये आणल्याने माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करेल. त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही अडचणी दारिद्र्य आहे ते निघून जाईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होत जाईल. तर हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशीच आपण करायचा आहे. तर तसाही उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण करू शकता, पण होईल तेवढं सकाळी करण्याचा प्रयत्न करा किंवा संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेमध्ये करा. आणि ज्यांना आता जमत नसेल त्या वेळेवरती तर त्यांनी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही. तर आपण जर ही वस्तू पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणली तर माता लक्ष्मीचा ओघ कायम आपल्याकडे येत राहतो आणि ही जी वस्तू आहे ती माता लक्ष्मीच्या अतिशय आवडीची वस्तू आहे. जर तुम्हाला सतत पैशाची चणचण भासत असेल किंवा काही आर्थिक अडचणी येत असेल किंवा आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होऊन जात असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर पैशाविषयीच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर तुमच्या एखादा जर काही छोटा मोठा व्यवसाय असेल, आता आपलं असतं ना शिलाई मशीन असो किंवा छोटं मोठं किराणा दुकान असो, तर त्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने 100% आपली गरिबी ही दूर होतेच होते. तर उपाय कसा करायचा बघूया. तर आपल्याला या उपायासाठी लागणार आहे 5 पिवळ्या कवड्या. आता तुमच्याकडे जर पिवळ्या कवड्या असतील तर आता तुम्ही घरच्या घेऊ शकता किंवा तुम्ही आता ह्या विकत आणायच्या आहे. आता हा मुद्दामहून व्हिडिओ लवकर टाकत आहे की ज्यांना शक्य होईल त्यांनी अगोदर आणून ठेवल्या तरीही चालेल किंवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आणू शकता. तर काय ह्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर आणा किंवा अगोदर आणून ठेवा. ह्या कवड्या आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळतात किंवा जिथे धार्मिक देवांची आपल्याला सामान भेटतं तिथेही तुम्हाला मिळून जातील. 5 पिवळ्या कवड्या आणि 5 कमळगट्ट्याचे मणी या दिवशी आपल्याला आवर्जून खरेदी करून आणायचे आहे. आता मणी देखील स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा धार्मिक ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. कमळगट्ट्याचे मणी म्हणजे कमळाचं बी, कमळगट्ट्याचे मणी आणि अखंड तांदूळ आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं, सर्वात प्रथम तांदूळ हे आपल्याला थोडीशी हळद टाकून पिवळे करून घ्यायचे आहे.
तर उपाय हा शक्यतो संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करावा. तर सर्वात अगोदर गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये 2 लांब वाती आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. धूप लावून घ्यायचा आहे. तुपाच्या दिव्यामध्येच एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला एक ताट किंवा छोटी प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटीमध्ये एक लाल रंगाचं कोरं कापड आपल्याला ठेवायचं आहे. त्यावरती ह्या पिवळ्या अक्षदा आपण ज्या करून घेतलेल्या आहेत तांदूळाच्या, त्या आपल्याला ठेवायच्या आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एक 5 रुपयाचं नाणं त्यावरती ठेवायचं आहे आणि नाणं ठेवून झाल्यावरती ह्या 5 कवड्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे आणि कमळगट्ट्याचे बीज, कमळगट्ट्याचे मणी देखील आपल्याला धुवून घ्यायचे आहे, धुवून पुसून घ्यायचे आणि त्या 5 रुपयाच्या नाण्यावरती आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, गुलाबाचं फूल वाहून घ्यायचं किंवा तुमच्याकडे जर लाल रंगाचं फूल असेल तर ते फूल वाहून घ्यायचं आहे. नंतर धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. फूल की गुलाबाचं फूल किंवा पाकळ्या अर्पण कराव्या. ही पूजा करत असताना मनामध्ये माता लक्ष्मीचा जप करावा. ही सर्व पूजा करून झाल्यावरती 16 वेळा आपल्याला लक्ष्मी अष्टकम व 1 वेळा श्री सुक्त आणि 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला मनाभावातून श्रद्धेने जप करायचा आहे. नवार्णव मंत्र अतिशय प्रभावशाली आहे. सेवा करण्याच्या अगोदर आपण जेव्हा सेवेला बसणार आहोत तेव्हा आपल्याला आसनावरती बसूनच पूर्ण पूजा सेवा करायची आहे, जमिनीवर बसून करायची नाही. आसन हे असावं. नवार्णव मंत्र खरोखर खूप प्रभावशाली मंत्र आहे. तर परत एकदा सांगते तुम्हाला काय करायचं आहे. 16 वेळा लक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, 1 वेळा श्री सुक्त पठण करायचं आहे आणि 108 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. जप असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा, किंवा तुम्हाला जर एवढा शक्य होत नसेल तर काय करायचं, 16 वेळा तरी तुम्हाला हा मंत्र पठण करायचा आहे. त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला तुमची पैशाविषयीची अडचण सांगायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला म्हणजे ती प्लेट तशीच ठेवून द्यायची आहे 1 तासभर कमीत कमी, आणि 1-1.5 तासानंतर हे सर्व आपल्याला परत नमस्कार करून आपल्याला उचलून घ्यायचं आहे. याची एक पोटली तयार करायची आहे आणि आपल्या पैशाच्या ठिकाणी ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. एकदा आपण जिथे ठेवणार आहोत, जिथे आपले पैसे असतात, दागदागिने असतात, तिथे आपल्याला ठेवायचं आहे. तर पण जेव्हा ही पोटली ठेवू तर त्यावेळेला आपल्याला एकदा धूप अगरबत्ती अवश्य आपल्या तिजोरीमधून फिरून घ्यायची आहे आणि आपली अलमारी तिजोरी जे काय असेल ते आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. कमळ गुलाब हे माता लक्ष्मीच्या आवडीचं फूल आहे आणि या दोन्ही फुलामध्ये माता लक्ष्मींचा वास असतो. त्यामुळे सुख समृद्धी यश प्राप्तीसाठी ही कमळगट्ट्याची माळ आपण देवघरामध्ये श्रीयंत्रावरती ठेवत असतो. या कमळगट्ट्याच्या माळेवरती बरेचसे जण जप देखील करतात. तर ही कमळगट्ट्याचे मणी किंवा माळ माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असते. तर आपण ज्या वस्तू उपायासाठी घेतलेल्या आहे त्या वस्तू सर्व माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. तर या उपायामुळे नक्कीच आपल्या पैशाविषयीच्या अडचणी दूर होतील आणि माता लक्ष्मी स्थायी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये अखंड वास करत राहील. तर याच पद्धतीने हा उपाय करून सेवा करून अशीच पोटली तुम्ही परत एखाद्या व्यापला जो कोणता व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे गल्ल्यामध्ये देखील तुम्ही ती ठेवू शकता. उपाय सेवा मनापासून करा आणि माता लक्ष्मीला अगदी अंतकरणातून कळकळीने तुमची अडचण सांगा. अगदी काहीच दिवसामध्ये तुम्हाला अनुभव दिसून येईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावून थोडीशी हळद आणि एक लवंग टाकून दररोज लावावा. अगदी काही दिवसामध्येच तुम्हाला काही ना काही फरक जाणवू लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shree swami samarth.